आता दुपारचे चार वाजले आणि आम्ही ना इथे टेरेसवरती मसाला भाजतोय. आई आली आज माझ्या मदतीला.
हाय हॅलो सर्वांना गुड मॉर्निंग. मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बापाच्या चरणी प्रार्थना. सध्या आता माझं डेली रुटीनच तुम्हाला शेअर करते आणि तुम्हाला माहिती आहे आपलं मसाल्यांचं काम चालू आहे. सर्व काही मसाले ना असे पॅकिंग केले जातात, त्यावरती सर्वांचं नाव, mobile number, address, pin code सर्व काही डिटेल्समध्ये टाकलं जातं आणि कुरिअरने तुमच्यापर्यंत ही सर्व काही मसाले व्यवस्थित पोहोचले जातात. बऱ्याच ताईंच्या कमेंट्स येत असतात. आता मसाल्यांसोबत आपण हळदी पावडर पण सुरू करणार आहोत. तर मी रेसिपी चॅनलवरती टाकलेली आहे हळदी पावडरची रेसिपी सुवर्णास किचन या चॅनलवरती, म्हणजे तुम्ही घरच्या घरी पण हळदी पावडर आहे ना बनवून ठेवू शकता. आज आई पण आलेली होती अंशूला घेऊन, पण अंशू आहे ना मोबाईल बघत होती. मोबाईल बघता बघता खेळता खेळता ती अचानक सोफ्यावरती झोपी गेली. झोपताना सुद्धा किती क्यूट दिसते ना. आई आली होती तर आई पण माझ्या मदतीला थोडा वेळ थांबली आणि छान असा मस्त तिने काळा मसाला मला भाजून दिला. खरं तर सर्व काही मसाल्यांची रेसिपी मी आईकडूनच शिकले, तिनेच मला सर्व शिकवलं. आणि आता उन्हाळ्याच्या वाळवणीच्या पदार्थांसोबत आहे ना जिकडे तिकडे मिरची मसाले जे वर्षभरासाठी आपल्याला लागतात ना ते करून साठवून ठेवतात. तर बऱ्याच ताई आता मसाले बनवतात ते आणि मसाला कसा बनवावा रेसिपी सर्व का रेसिपी चॅनलवरती मी टाकलेलीच आहे, ती पण बघून तुम्ही रेसिपी करू शकता. पण ज्या ताईंना जॉब असतो, नोकरी असतो किंवा जमत नाही, वेळ नाही, तर अशा ताईंसाठी आपल्याकडे हे सर्व काही मसाले मिळतील.
आता दुपारचे चार वाजले आणि आम्ही ना इथे टेरेसवरती मसाला भाजतोय. आई आली आज माझ्या मदतीला, अंशूला घेऊन आली होती. अंशू गेली आता पप्पांसोबत आणि आई मला मदत करते मसाला भाजायला. आणि या ताई पण आलेल्या आहे, सर्वजण मिरच्या खुडताय, मिरच्या वाळत टाकलेल्या आहे टेरेसवरती. भरपूर सारा पसारा दिसतोय. तळून झाला ना.
काळा मसाला बनवताना सर्व काही खडे मसाले, गरम मसाले असतात ना ते थोडेफार भाजून घ्यायचे असतात, पण हळद मात्र तेलामध्ये फुलेपर्यंत तळून घ्यायची असते. त्यामुळे मसाल्याला स्वाद पण असतो, रंगही खूप छान येतो. तर आईने हळद छान अशी मस्त तळून घेतली. सर्व काही तेल आहे ना निथळून घ्यायचं. आणि आज पण आहे ना बऱ्याच ऑर्डर पूर्ण करायच्या होत्या. इथे आपली लाल तिखट खूप छान दिसते ना, लाल मिरची पावडर, रंगही खूप सुंदर आलेला आहे. बऱ्याच ताईंना आपले मसाले, लाल तिखट खूप आवडले, त्यांच्या खूप छान छान कमेंट्स पण येतात आणि फोटो वगैरे स्क्रीनशॉट पाठवतात त्या मला. तर सर्व ताईंना मसाला भेटला आणि भाजी करून बघितल्यानंतर आहे ना त्यांना आवडलाही पण. तर बऱ्याच ताईंना आहे ना मोबाईल नंबर पाहिजे असतो, तर आज मी पुन्हा तुम्हाला इथे स्क्रीनवरती नंबर दाखवते, त्यावरती तुम्ही कॉल करून ऑर्डर करू शकता मसाला.
हाय, आता रात्रीचे आहे ना नऊ वाजले
माझा मसाला भाजून झाला होता, खूप जास्त मसाला तयार केला आहे आज आणि लाल तिखट पण तयार केलं आहे. तर आता खाली आली टेरेसवरून आणि आंघोळ वगैरे झाली माझी, फ्रेश झाली. आता स्वयंपाक करायचा, पूजा पण येईल आता थोड्या वेळातच. तर आज तुम्हाला व्हिडिओमध्ये पूजा पण दिसेल. तर चला आता मी स्वयंपाक करते आणि तुमच्याशी पुन्हा बोलते. आज मी बनवणार आहे शेंगदाण्याचं झिरकं. बऱ्याच ठिकाणी याला शेंगदाण्याचं बट्ट म्हणतात, शेंगदाण्याची आमटी म्हणतात, आमच्याकडे शेंगदाण्याचं झिरकं म्हणतात. तर याआधी पण मी एकदा दोनदा तुम्हाला दाखवलेलं आहे. पुन्हा मला एक दोन ताईंनी कमेंट्स केल्या होते की झिरक्याची रेसिपी शेअर करा. आता इथे मी सात ते आठ हिरवी मिरची आणि भाजलेले शेंगदाणे, एखादा अर्धा चमचा जिरं टाकायचं आणि यामध्ये आपल्याला पाणी टाकून एकदम बारीक फाईन पेस्ट करायची मिक्सरला. सध्या आता कामाचा लोड थोडासा वाढलेला आहे ना, तर रात्रीचं जेवण पण उशिराच होतंय, स्वयंपाकही उशिरा होतो. पूजा आल्यानंतर मला मदत होते तिची, तर आता ती पण पाच दहा मिनिटामध्ये येईल, कारण आता रात्रीचे सव्वा नऊ वाजले होते. एका शेगडीवरती पातेल्यामध्ये ना भात टाकून देते आणि दुसऱ्या शेगडीवरती दूध तापत ठेवलं. आता इथे मी झिरकं बनवण्यासाठी शेगडीवरती कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये थोडंसं तेल टाकलं, तेलामध्ये जिरं आणि मोहरीची फोडणी द्यायची. कढीपत्ताही टाकू शकता, पण माझा संपलेला आहे, सध्या मार्केटमध्येच गेली नाही ना, त्यामुळे कोथिंबीर आणि कढीपत्ता दोन्ही नाही आहे आणि भाजीला काही नव्हतं, त्यामुळे आज मी झिरकच बनवते. फोडणीमध्ये सर्व काही शेंगदाण्याचं वाटण टाकल्यानंतर चांगलं परतवून घ्यायचं. मिक्सरचं भांडं पण धुवून घ्यायचं, म्हणजे मिक्सरच्या भांड्याला बरंच वाटण लागलेलं असतं. आणि यामध्ये आपल्याला पाणी टाकायचे, पण शेंगदाण्याच्या वाटणाच्या गुठळ्या सर्व काही फोडून घ्यायच्या. पाणी टाकताना शक्यतो गरमच पाणी वापरायचं आहे, पण मी आता सध्या गारच वापरते, कारण गरम पाणी करायलाही वेळ नव्हता. आता ही सर्व काही झिरकं ना छान असं मस्त उकळू द्यायचं आहे. चवीनुसार मीठ टाकायचं, वरतून तुम्ही कोथिंबीरही टाकू शकता. आणि पाच ते दहा मिनटं फक्त मंद आचेवरती आपल्याला हे झिरकं ना छान असं उकळू द्यायचं आहे. भातासोबत पोळीसोबत आपण खाऊ शकतो.
आली आपली पूजा मॅडम हॉस्पिटलमधून, फ्रेश झाली, मस्त चपात्या बनवल्या पूजाने.
फुगती बघ माझी चपाती.
हम्म, छान छान करतीये, खूप फुगली ग.
मग बघ.
हम्म. आणि झिरक झिरकं पण झालं, तुझ्या आवडीचं झिरकं केलं ना. असं काही नाहीये, भाजीलाच काही नव्हतं, बाजारात जायला सुद्धा वेळ भेटाना.
किती ना किती ना मला आधी माहिती तुझ्या आवडीचं केलं.
अगं मला बाजारात जायचं होतं पूजा, पण नाही वेळ भेटला, भाजीपालाच संपलेला होता, त्यामुळे मी फक्त शेंगदाण्याचं झिरकं केलं. आणि आता त्याच्यासोबत थोडं कुरडई तर तळली होती सकाळी मी भरपूर त्या, आणि पापड तळायचे का उडदाचे, उडदाचे पापड.
हम्म, उडदाचे पापड.
आता आम्ही मस्तपैकी स्वयंपाक करतोय. चला,
आमचं सर्वांचं आता जेवण झालेलं आहे आणि मसाला पॅकिंग करायचा होता. काही मसाला पॅकिंग झालेला आहे, काही करायचं आहे, अजून बरंच काम आहे. पण त्याआधी तुमच्याशी सर्वांशी थोडंसं बोलायचं आहे मला.
तर काल मी कुरडईचा व्हिडिओ बनवला होता. बऱ्याच ताईंचा ताईंच्या मला खूप कमेंट पण आल्या आणि संध्याला खूप ताईंनी कॉल पण केले. आणि पहिलाच दिवस होता ना आपला व्हिडिओ टाकल्यानंतर, तर पहिल्याच दिवशी म्हणजे संध्याला खूप कॉल मेसेजेस केले. आता तिला पण एवढी प्रॅक्टिस नाही, सवय नाही, पहिल्याच दिवशी एवढे कॉल तिला हँडल करता येत नव्हते. तरी ती बऱ्याच ताईंशी बोलली, बऱ्याच ताईंना मेसेजवरती पण तिने रिप्लाय दिले. पण तिच्या मागे पण भरपूर काम असतं, कारण गव्हाची कुरडई करायची म्हटलं तुम्हाला माहितीच आहे, सकाळी सर्व काही गहू उपसून ते गाळून पिळून घ्यावं लागतं. तर ती त्या कामामध्ये होती, बिझी होती दुपारी. त्यानंतर तिला बाजारात पण जावं लागतं, तिचा घरचा भाजीपाला असतो पाच नंतर, तर मग ती पाच ते सात पर्यंत मार्केटमध्येच असते. तेव्हा तरी तरी पण तिने तुमचे कॉल उचलले, बोलली ती एवढी कामामध्ये बिझी असताना पण. पण तुम्ही पण समजून घ्या, कारण तिला एवढी प्रॅक्टिस नाहीये. पहिल्याच दिवशी तिची थोडी धांदळ उडाली होती, थोडी गडबड झाली आणि प्रॉब्लेम असा झाला की तिचं फोनपे अजून चालू नाहीये. माझ्या पण ते लक्षात नव्हतं, तिने नंतर सांगितलं की फोनपे माझं बंद आहे. तर मग आता ती उद्या जाणार आहे बँकेमध्ये, फोनपे चालू करून घेणार आहे आणि फोनपे चालू झाल्यानंतरच तुम्हाला ती ऑर्डर तुमच्या पूर्ण करेल, कारण तोपर्यंत तुम्ही पण थांबा. सव्वीस मार्च सव्वीस मार्च सव्वीस मार्च नंतर तिला तुम्ही ऑर्डर टाका आणि कॉल करा. आणि आता तिचा कॉल करण्याचा टायमिंग पण मी सांगते तुम्हाला, कारण कसं आहे सकाळी ती गव्हाच्या कुरड्या करत असते, तुम्हाला तर माहितीच आहे. आता गव्हाची कुरड्या करायची म्हणजे कंटिन्यू त्यामध्ये बिझी राहावं लागतं, तरी पण ती तुमचे कॉल उचलेल. तर सकाळी सात पासून तर नऊ पर्यंत कुरडई करते, तिथून पुढे मग घरातलं काम वगैरे असतं तिचं, पुन्हा ते गहू काढायचे गिरणीमध्ये चक्कीमध्ये दळायला न्यायचे आणि परत बारा एक दोन पर्यंत तिचं ते काम चालूच असतं. तर दोन ते चार मध्ये तुम्ही तिला कॉल करू शकता किंवा मेसेज करू शकता, दोन ते चार. पण चारच्या पुढे ती मार्केटला जाते, तिथून पुढे मग ती आठ ते अकरा पर्यंत थोडी फ्री असते, त्यावेळेस पण तुम्ही तिला कॉल करू शकता. जेव्हा तुम्हाला कॉल करायचा ना आठ ते अकरा, रात्रीचे आठ ते अकरा तुम्ही तिला कॉल करू शकता. पण आता सव्वीस मार्च पर्यंत थांबा, कारण तिचं फोनपे चालू होईल, त्यानंतर मग ती तुमचे सर्व काही ऑर्डर पूर्ण करेल. आणि बऱ्याच ताईंनी मला कमेंट्स केलाय की ताई कुरडईचा भाव खूप जास्त होतो. तर तुम्हाला आता एक सांगते, कुरडईचा भाव तर तिनेच ठरवला आहे, कारण कुरडई ती करते, त्यामध्ये मी काय बोलू शकत नाही. तिला जसं परवडेल तसं ती विकणार आहे. आता आमच्या सिन्नरमध्ये जर तिला कुरडई द्यायची असली तर ती आठशे रुपयांनी देणार आहे किंवा मग साडेसातशे रुपये लावणार आहे. पण लांब जर कुरडई द्यायची म्हटलं ना तर कुरिअरचा खर्चच आम्हाला आहे ना दीडशे रुपये, तर कुरडईचं बॉक्सचं वजन एक किलो धरले जातं, पन्नास रुपये किलो मागं धरतात, तर दोन किलो कुरडई शंभर कुरडई दोन किलो बसते, तर त्याची शंभर आणि कुर बॉक्सचे शंभर, बॉक्सचे पन्नास, तर असे दीडशे रुपये कुरिअरचे तिला ते पडतात चार्जेस. तर आम्ही काही तुमच्याकडून चार्जेस वगैरे मागत नाहीये, त्यातच ऍड केले तिने. आणि प्लस बॉक्सचा खर्च असतो, त्याला चिकट टेप लावणे, सर्व पॅकिंग करताना आतमध्ये सेफ्टी राहावं यासाठी काही पेपर्स वगैरे ती टाकेल, म्हणजे सर्व काही पण गोष्टी करायचे म्हटल्यावर खर्च वाढतोच ना. तर बॉक्स पण तुम्हालाच राहणार आहे, जसं की मी सांगितलं. ते बॉक्सच विचारायला गेले तर वीस रुपयाला एक बॉक्स सांगितलं तिला, तर बरेच तिला बॉक्स पण घ्यायचे, तर त्यामुळे तुम्हाला तो रेट आहे ना जास्त वाटतोय. आता मला एका ताईंची कमेंट आली की आम्ही ना सात किलो गहू देतो आणि वरून सातशे रुपये देतो. आता तुम्ही हिशोब काढा, सात किलो गहू आमच्याकडे तीस रुपयांनी झाले, दोनशे दहाचे ना रे राहू, दोनशे दहाचे सात किलो गहू तीस रुपयांनी आणि प्लस सातशे रुपये द्यायचे, किती झाले?
हो हो.
नऊशे दहा झाले ना राहू, नऊशे दहा रुपये झाले.
हो.
त्यात कुरिअर वगैरे नसेल पण त्यांचं गावातल्या गावात विकताय म्हटल्यावर, मग आमचं तर कुरिअर चार्जेस पण त्यात लावलेले आहेत. शिवाय आमची कुरडई मोठी आहे. बऱ्याच ताई बोलल्या की इतक्या मोठ्या करू नका, पण आमचा सोऱ्याच त्या प्रकारचा आहे, कारण लोखंडी सोऱ्या असल्यामुळे त्यात कुरडई छोटी बनतच नाही. हात सोऱ्याच्या कुरड्या छोट्या छोट्या करता येतात, पण लोखंडी सोऱ्यामध्ये आम्ही कुरडई करतो तर आमची आमची कुरडई मोठीच असते. तर मोठी कुरडई तळायला पण तेल मोठं <laughs> जास्तच लागतं, पण कुरडई मोठी असल्यामुळे ना तुम्हाला असं वाटतंय की भाव खूप झालेला आहे, जास्त झालेला आहे. तुम्ही एकदा कुरडई मागवून बघा, खाऊन बघा, टेस्ट करा, त्यानंतरच तुम्हाला समजेल. कुरडईमध्ये इतकी म्हणजे चवीला पण खूप छान लागते, कारण गहू पण तिने भारीतले वापरलेले, असे खराब नाही वापरलेले. तिचे घरचे गहू असले तरी तिने खूप श्रीराम गहू तुम्हाला माहितीच असेल, आता त्याच्या पोळ्या किती भारी येतात, गहू खायला एक नंबर येतो. तर त्यामुळे मग कुरडईचा बाजार भाव जो आहे ना तो हाच राहणार आहे. तुम्हाला लांब घ्यायचे असल्या तर जवळपासच्या लोकांसाठी करेल ती थोडंफार कमी, कारण कुरिअरचा खर्च नसणार आहे जवळच्या लोकांना, पण लांबच्या लोकांसाठी नऊशे रुपये शेकडा कुरडई असणार आहे. कारण शेकडा कुरडई म्हटले ना, टोमॅटोच्या जाळ्या असतात ना, भाजीपाला मार्केटमध्ये जाळ्या असतात बघा, तेवढी पूर्ण जाळी भरते शंभर कुरडईनी. इतक्या कुरड्या असतात, म्हणजे एका पलंगावरती जितक्या कुरड्या असतात ना तितकी कुरडई आपल्याला मिळते. तर बघा तुम्ही, बऱ्याच ताई बोलले की भाव जास्त आहे, कमी करा कमी करा. आता मला तर त्यात काही बोलता येत नाही, पण तिला जसं परवडेल ती तसं करेल, कारण तिला कुरडई करण्यामागे पण बरीच मेहनत आहे. आता तुम्हाला माहितीच आहे गहू तीस रुपये किलो, आमच्याकडे तर तीस रुपये चालू आहे. आता तुमच्याकडे काय असेल मला माहित नाही, पण त्यानंतर चक्कीमध्ये न्यायचे, दळायचाही खर्च असतो, चूल करते, लाकडं आणावे लागतात रोजचे, त्याचाही खर्च. त्यानंतर काही ताईंना तिने मदतीला घेतलेलं आहे, त्यांना पण रोजगार द्यावा लागतो आणि तिला पण मेहनतीचे पैसे भेटले पाहिजे, त्या हिशोबाने तिने लावले. आता प्रत्येकाची कुरडई करण्याची पद्धत वेगवेगळी, छोट्या मोठ्या साईजमध्ये, त्यामुळे त्यांचे भाव पण वेगवेगळे असणार आहे. प्रत्येकाची गावाची पद्धत पण वेगवेगळी आहे, त्यामुळे आता प्रत्येक गावामध्ये जशा पद्धतीने करतात त्याच पद्धतीमध्ये आपल्याकडे होतात असं नाही, थोड्याफार फरक असतो. कुरडई थोडी लहान मोठी साईजमध्ये बनते, त्याच प्रकारे तिने भाव ठरवलेला आहे. तर बऱ्याच ताईंना कुरडई जर घ्यायची असते ना सव्वीस मार्च नंतर तिला कॉल करा.
तोपर्यंत काही कॉल करू नका, कारण तिचं फोन पेच बंद आहे. तोपर्यंत ती भरपूर क्वांटिटीमध्ये कुरड्या करून ठेवणार आहे, भरपूर स्टॉक करून ठेवणार आहे, म्हणजे तिला सर्वांशी बोलता पण येईल. आणि जरी तिने तुमचा कॉल उचलला नाही, तुमचा मेसेज बघितला नाही तर राग मानू नका, तर बरोबर करेल ती हँडल करा. आता तिची नवीनच सुरुवात आहे. आता आमच्या घरात राहुल हँडल करतो, मसाल्यांची ऑर्डर तोच घेतो, मी तर बघत पण नाही, तोच सर्व काय पूर्ण करतो, तोच ऑर्डर घेतो, तोच सर्व डिटेल्स लिहितो, मला काहीच बघावं लागत नाही. तसं तिच्या घरामध्ये ना सर्व तिलाच बघावं लागतंय, कारण तिच्या मिस्टरांना ते समजणार नाही. मुलगा छोटा आहे आणि तिची मुलगी दहावीला आहे, तर तिची एक्झाम चालू आहे. आज तिने मुलीलाच थोडंसं मदतीला घेतलं होतं, कारण की मेसेज येत होते, त्यामुळे तिची मुलीची पण नुकसान व्हायला नको ना. सर्व काय तिला एकटीला हँडल करायचंय, बोलणं, मेसेज टाईप करणं, सर्व काय, त्यामुळे तुम्ही पण थोडंसं समजून घ्या. तर बस मला एवढंच बोलायचं होतं. तर ठीक आहे, चला आता आजचा व्हिडिओ एवढाच. तुम्हाला आवडला असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. उद्याच्या व्हिडिओमध्ये परत भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.